Mahadeva. Samba Sada Shiva, Samba Sada Shiva,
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 Samba Sada Shiva, Samba Sada
Samba Sada Shiva, Samba Sada Shiva,
Samba Sada Shiva, Samba Sada
Samba Sada Shiva, Samba Sada Shiva.
शिवाय नमो नमः शिवाय.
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 शिव
शिव
सच्चिदानंद.
शिव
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 सच्चिदानंद.
शिव
सच्चिदानंद.
शिव
सद्गुरु पंचाचार्य सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य महाराज,
महाराज, सद्गुरु शिवानंद शिवाचार्य महाराज की,
संत शिरोमणी
स्वामी महाराज की जय.
वैराग्यनिधि अक्कमहादेवी
माता की जय.
त्रैलोक्य संपदाल्लेख समल्लेखन
चिदानंदरूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामाहुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारकाः तां धर्मचारिणीं शम्भो प्रणमामि परं शिवम्. वागर्थविव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वर. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही अखंड शिवनाम सप्ताहातील सुंकणी नगरी उपस्थित सर्व सद्भक्तांच्या साक्षी स्वरूप शिवाच्या स्मरण करून या नाम सप्ताहाचा महान साधनाचा जो पर्व आहे या अंतर्गत प्रतिवर्ष पारायण सोहळा या ठिकाणी होत आहे. पारायणाच्या नंतर प्रतिफळ म्हणून साधना केल्यानंतर साधनाचा जो फळाची अपेक्षा असते, कुठल्याही काम केल्यानंतर काम झाल्यानंतर कामाचं फळ बी मिळणं गरज आहे. तसं सप्ताहाचा प्रतिफळ म्हणजे कोणती आहे? व्यापार केल्यानंतर व्यापाराचा जो फायदा होतो आपण लाभ म्हणतो. पेरणी केल्यानंतर भरपूर पीक पिकल्यानंतर लाभ झाला असं आपण म्हणतो. लग्न झाल्यानंतर लेकरं होत नसलं तर अजून टेन्शन चढताना लेकरं झाल्यानंतर लाभ झाला आपण म्हणतो. म्हणजे कुठल्याही कार्याच्या पाठीमागे आपल्याला उद्देश एकमेव आहे, त्या ठिकाणी काहीतरी आम्हाला प्राप्त व्हायला पाहिजे. प्राप्तीच्या नंतर प्रसन्नता वाटते. त्या प्रकारे सप्ताह केल्यानंतर आम्हाला काय मिळणार आहे? एवढा खर्च करून प्रतिवर्ष खर्च होते. बघा किती सुंदर मंडप बनविल्यानंतर फर्स्ट आलो मी. या वर्षी झाले का? गेल्या वर्षी नव्हते. हा, छान मंडप केले, परंतु लहान केले. लग्न झालं तर कसं करावं इथं? अवघड होते.
पहिलंच मोठा अपेक्षा ठेवायचं. मी आता TAMLOORमध्ये 10,000 पब्लिक बसावं असा मंडप बनायचा विचार चालले आपले. किती? 10,000. पहिला शिवरात्रीला गुरुमाऊली असताना शिवलिंगेश्वराच्या मंदिरामध्ये एक 50-50 किंवा 100 माणसं बसून पूजापाठ करायचा, सगळ्याला तीर्थप्रसाद द्यायचा. राजू कोर्टिकीकर ऐकलं की नाही? शिवलिंगेश्वरच्या मंडपामध्ये बसायचं, तिथं सगळ्याला लिंगपूजा करायचं आणि तिथंच तीर्थ द्यायचं, पाठवून द्यायचं. थोडं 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 वाढलं, नंतर त्या अंगणामध्ये आलो, शेडमध्ये, तिथं बी पूर्ण गेले. नंतर त्याच्या बाजूला गेलो, गेल्या वर्षी तिथंही पूर्ण गेले, इथंही पूर्ण गेले, पुरं पॅक होऊन गेले. आता आम्ही विचार केलं, एवढ्या जागेमध्ये करणं अवघड होते, म्हणून पंखा बंद करा, क्योंकि वो रिकॉर्ड कर रहे इसलिए वो अच्छा सुनाई नहीं देते. सबको सुनना है तो बंद करना पड़ेगा. सगळं बंद करा की, बघा माझंच बंद करून टाकले, सगळं चालू ठेवलं. किती हुशार लोक म्हणावं. हा, एवढं बी स्वार्थी होऊन बरं आहे ना. पहिले महाराज काय करत होते, आम्ही तर जेवणच करत नाही ती गोष्ट वेगळी. पहिले आप्पा काय करत होते, मध्ये पूजेचं मंडप होतं, ते पूजा करायचं, समोर एक हाल होतं असंच, ते मधी तूप आलं तर सगळ्याला तूप आलं तरच आप्पा जेवावं, नाही तर जेवत नव्हते म्हणे. इथं पोळी पडलं तर सगळ्याला पोळी पडावं, इथं 2 चमच तूप पडलं तर तिथे एक एक चमचा जमत नाही, सगळ्याला 2-2 चमच. मला पंखा बंद करावं, सगळ्याला चालू ठेवा, हे कुठला न्याय आहे? महाराज एवढा बारकाने विचार करत होते. तर असो हसण्यासाठी बोललो तर या ठिकाणी रेकॉर्ड चालू आहे. सांगायचं तात्पर्य, त्या ठिकाणी मंडप पुरत नाही म्हणून आम्ही विचार केला, 1000 होईल, 2000 होईल, 3000 होईल, 5000 होईल, आखरी 10,000 होईल. मी त्यांना विचारलं 10,000 वाढलं तर कसं करू, म्हणून त्या मंडप टाकणाऱ्याला विचारलं, आपण इकडे 5,000 इकडे 5,000 अजून मंडप वाढीत येते, त्या प्रकारचा आम्ही निर्माण करणार आहोत म्हटले. म्हणजे ह्याचा अर्थ 20-25 हजार सद्भक्त बसून त्या ठिकाणी लिंगाराधन करावं आणि कुठल्याही कार्यक्रम त्या ठिकाणी पार पाडावे, असा एक मोठा संकल्प आपण बाळगलेले आहोत.
वाढो लोकी सदाचार, सद्विद्येचे बडीमार, हो सर्वत्र साचार, हाची प्रसाद आवडे. आम्हाला बसायला जागा न होता चुंकणीला, नंतर जागा आपल्याला मिळवून दिला. आणि हे तर मोठं उकंडी होते, उकंड होता ना इथं भरपूर, सगळं गावचं पाणी या ठिकाणी थांबत होते. बघा, शिवभक्तांच्या पदस्पर्शानं इतकं या ठिकाणी भव्य रूप या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू लागलेले आहे. तर हे कशाची महिमा आहे तुम्हाला सांगत होतो. अखंड शिवनाम सप्ताह केलेले प्रतिफळ काय आहे? तर संसार कशा करता आपण करतो हे तर कळायला पाहिजे ना आपल्याला. संसार याक ಮಾಡ್ತೀವಿ? ಹೆಂಡ್ರು, ಮಕ್ಕಳು, ರೊಕ್ಕ, ರೂಪಾಯಿ, ಬೆಳ್ಳಿ, ಬಂಗಾರ, ಹೊಲ, ಮನೆ, ನೆಲ कशासाठी? कशा करताय? शेत कशासाठी? पैसा कशासाठी? लेकरू कशासाठी? घर कशा करता? म्हणजे यापासून आम्हाला आनंद लुटायचा आहे, बायकोपासून आनंद लुटायचा आहे, लेकरापासून सेवा करून घ्यायचं आहे. सेवा करून घ्यायची की सेवा करायची की कळणं गेले आता आजकाल, उलट होऊन गेले. लेकरं कशासाठी पोटी जन्माला आले म्हणून पश्चाताप करू लागले आई वडील, परेशान आहे. हा, हे जन्मले की तवच मरायला पाहिजे होतं असले लेकरं, अशा प्रकारचे वैतागून गेले काही काही आई वडील त्या लेकरापासून. हा, 3 दिवस झालं रात्रभर झोप नाही, आई वडील परेशान आहेत, पोरीचा पत्ताच नाही, कुठे गेली की काय नापत्ता आहे, बेपत्ता, हुडकून हुडकून परेशान. म्हणजे या संतानापासून सुख मिळणार आहे काही गॅरंटी नाही. म्हणून नाशवंत संसार सुख अति आनंदे माने मूर्ख. हे मूर्ख मनुष्य आहे, संसारात सुख हुडकणारा माणूस. म्हणून ह्या सगळं वैभव सुखासाठी आपण निर्माण करतो, परंतु कधी आपल्याला सुख हाताला अंबडत नाही. म्हणून अखंड शिवनाम सप्ताह कशा करता म्हटलं, त्या ठिकाणी आपण केलेले प्रतिफळ म्हणजे आपल्याला आनंद आहे, शांती आहे, समाधान आहे. कुठेही हुडकलं तर तुम्हाला सुद्धा सुख, शांती, समाधान मिळू शकत नाही. काल 3-4 तास इतकं भव्य पूजा त्या शिवस्वामीचा सोबत आम्ही केलो, देहभान विसरले. 5 तास कसं गेले काही पत्ता लागलेले नाही, एक रूप होऊन गेले होते.
छंद लागो, असल्या प्रकारचा छंद आपल्याला लागणं जरुरी आहे. म्हणून कुठल्याही व्यवहारामध्ये आपल्याला शांती आढळत नाही. तुम्ही पाहिलं असेल, ज्या दिवशी रामाचा विराजमान झाले होते त्या दिवशी प्रत्येकांच्या डोळ्यातून अश्रू गळत होते. आनंदाचा अश्रू कधीही तुमच्या संसारात गळाले या न गळाला माहिती नाही, परंतु तो क्षणी अख्खा भारतामध्ये एक आनंदाचा, उत्साहाचा जो अनुभूती भारताभूमीमध्ये नव्हे नव्हे अख्खा दुनियामध्ये ते आनंद लुटत होते. हे आनंद तुम्हाला संसारात सापडणार नाही. साक्षात प्रभू रामचंद्र बालरूपामध्ये विराजमान आहे भास. प्रत्येक अनुभव त्या ठिकाणी आपण घेतलो. सांगायचं तात्पर्य, साकार स्वरूपामध्ये भगवंताला पाहण्याचा जो दृष्टी फक्त भारतवासियांच्या जीवनात आपल्याला आढळते. हे कुठेही तुम्हाला भेटू शकत नाही. हे आनंदाचा अनुभूती कुठं होऊ शकत नाही. म्हणून जो वातावरणाचा निर्माण करणं म्हणजे हे अखंड शिवनाम सप्ताहामध्ये आहे. ह्याच्यामध्ये त्याग आहे. लक्षात आलं का? त्यागे नैके अमृतत्व मानुष हो, असला प्रकारचा त्याग करणारे सुंकणे सर्व सद्भक्त मंडळी सद्गुरू बसवलिंग शिवाचार्य गुरुमाऊलीचा मार्गदर्शनाखाली बिचकुंदीच्या अप्पांच्या अनेक शिष्य आहेत, तरी सुद्धा आपला अटूट प्रेम मात्र सद्गुरू बसवलिंग शिव स्वामीजींच्या चरणी तुमचं अटूट प्रेम होतं. नदी काही मोठं वाटत नव्हते तुम्हाला. आता गाडीमध्ये बसून यायला अवघड होऊन चालले. एवढं मस्त रोड झाले तरी सुद्धा आम्हाला अवघड होऊन चालले. त्यावेळेला चिखलामध्ये पाय उतरत होते तरी सुद्धा त्या चिखलाच्या पायामध्ये तुडून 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 माऊली एवढं जवळ वाटत होते. आता आम्हाला एवढं जवळ असून सुद्धा आम्हाला दूरच वाटायले, कारण व्यवहारामध्ये आम्ही एकरूप झालेले आहोत. व्यवहार मोठा आपल्याला दिसू लागलेले आहेत. म्हणून या सुंकणे नगरी अनेक भाविका गुरुमाऊलीच्या प्रती श्रद्धा बाळगणारे आणि प्रतिवर्ष माऊली या ठिकाणी येत होते आणि तुम्हाला चंदा मागत होते, पैसा जमा करत होते, एकट्ठा करत होते. त्या काळामध्ये ज्वारी पिकत होती आणि अनेक प्रकारचे ज्वारी साठवण करून एकत्रित करून गाढवावर, घोड्यावर आणि गाडीवर देऊन पाठवून देत होते.
आता तुम्हाला बी वेळ नको, आम्हाला बी वेळ नको. आम्हाला मागायला सुद्धा आम्हाला वेळ नाही. तुम्हाला द्यायला वेळ आहे, परंतु आम्हाला मागायला वेळ नाही. असा अवस्था होऊन गेले. तर मीही 2-3 वर्ष तुमच्या, 3-4 वर्ष तुमच्या गावी आम्ही आला असेल तर आले तेव्हा भक्तिप्रेम पूर्व तुम्ही अर्पण त्या ठिकाणी तुम्ही केलेले आहात. आणि साळूर, हे मंदरणा, हुस्सा आणि हे सुंकणी, कोल्लूर, तिरमलपूर, हेगडोळी, हे आपले हे सगळे जे गाव आहेत ना, सगळे गुरुमाऊलीच्या प्रती निष्ठा असलेले भक्त आहेत. अजूनही गेलं तर सगळे देण्यासारखं आहे, परंतु आम्हाला यायला वेळ नाही, मागायला वेळ नाही. बिनमांगे मिले मोती, न मागता आम्हाला मिळू लागले, कशाला मागायचं? एक चक्कर मारले की 1 लाख रुपये येते मला एकाच चक्कर मध्ये, न मागताच. चंदा मागायचं नाही, फक्त कमंडलू भरलेले पैसे तेवढे येते. जवळजवळ 20-25 कोटीचं काम झालेले माझ्या हातातून. लक्षात आलं का? टाळी तर वाजवा एवढं बरोबर. न देता एवढं पैसे जमा झाले, दिल्यावर कुठं ठेवा मला सांगा पैसे. हा? म्हणून आता मी बी काय केलं, थोडं मागावं. आम्ही बी मागितलं तर तुम्ही नीट राहत्या, आलं का? मागणं गेलं तर नीट राहत नाही. म्हणून आता एक जे भव्य मंडप होऊ लागले, परमपूज्य प्रसन्न रेणुका 1008 वीर सोमेश्वर शिवाचार्य रंभापुरी पीठाचे जगद्गुरु TAMLOORला येणार आहे. आणि गुरुमाऊलीच्या पुण्यतिथीचा पुण्यस्मरणाच्या निमित्ताने त्या ठिकाणी येऊन कलश माऊलीच्या हाते त्या ठिकाणी चढविणार आहोत. त्या काळामध्ये एक भव्य सभा मंडप त्या ठिकाणी निर्माण करण्याचा जो संकल्प आम्ही बाळगलेले आहोत, प्रत्येक गावाकडून काही ना काही अपेक्षा आम्ही न ठेवता त्यांनीच ते अपेक्षा व्यक्त केलेले आहे. प्रत्येक गावाकडून पैसा जमा करून या गावाकडून एवढा या ठिकाणी रक्कम या ठिकाणी मिळालेली आहे म्हणून एका बोर्डामध्ये त्या ठिकाणी मंडपावरती त्या ठिकाणी लिहायचं आहे. तर कसं कसं करायचं म्हणजे जे बायलेकीला जे आहे ना, बायलेकींना ते कळसासाठी पैसे देतात हे लोक सगळं माता मंडळी. आम्हाला गडी, पुरुष आणि महिला आम्हाला सगळं बायलेकीच. हे पुरुष नाही, हे बी बायलेकीच आहे आपले. म्हणून तुम्ही बी काय म्हणता, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली म्हणून खंडेरावला माहिती आहे. आणि हे आपले काय नाव तुमचं? ओंकार. ओंकारला माहिती आहे. आमच्यासोबत येणारे ओंकार आणि खंडेराव यावर्षी आलेले आहेत. आप्पा, बरेचसे दिंडी आम्ही पाहिलो, तुमच्यासारखा दिंडी आम्ही आयुष्यामध्ये कुठेही पाहिलेले नाही म्हटलं.
पहाटे 4 वाजता उठून तुम्हाला चहा बिस्किट देणारे भक्त आहे तिथं. पहाटे पहाटे अंतरायला पांघरायला सगळं मस्त गरम गरम. ते घरच्या मंडळी जे आहे ना ते गावातील, ते थंडीमध्ये झोपतात, या लोकांना घरामध्ये गरम गरम झोपायला घालतात. मग एवढा सुविधा गुरुमाऊली चौपटी हे लोक येऊ लागलेत, यांना कुठल्या प्रकारच्या अडीअडचणी होऊ नये. बघा, गुरुमाऊलीचा आश्रय घेतल्यानंतर काय काय तुम्हाला सुविधा मिळणार नाही, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी पर्याप्त होणार आहे. एवढा आनंदाचा सोहळा पदयात्रेमध्ये आपण पाहतो, ते आनंद लुटत असतो. म्हणून ओंकारला 2-3 वर्षापासून आमच्या त्यांनी सुद्धा आमच्या नादी लागलेले आहेत. त्यांच्या नाद भारी आहे, आलं का लक्षात? आमच्या नादी त्यांनी लागले आणि ढोलचा नाद आम्हाला लागले, आलं का? भयानक मस्त वाजते, बोलायला लावते त्या बोलाला, आलं का लक्षात? ढोल सुद्धा बोलत राहते, परंतु बोलविणारा माणूस पाहिजे त्याला. सगळ्याला बोलविता येत नाही त्याला. निर्जीव असलेले ढोलकी ज्या वेळेला बोलते म्हटलं तर तुम्ही तर जिवंत आहे, तुम्ही कसं बोलणार नाही? बोलावंच लागतं. म्हणून जो व्यक्ती भरपूर सेवा करणार आहे त्यांच्या नाव त्या ठिकाणी त्या बोर्डावरती येणार आहे. तर या गावातून इतकं आपल्याला रक्कम मिळालेली आहे म्हणून एक आकडा घालून त्या ठिकाणी फलक लावून आणि प्रत्येक गावाचं नाव त्या ठिकाणी त्या मंडपाच्या वरती येणार आहे. आणि कलश आरोहणासाठी तुम्हा सर्वांचाही आगमन त्या ठिकाणी अनिवार्य आहे. सर्व यायला पाहिजे, जगद्गुरूचा दर्शन घ्यायला पाहिजे. तर अजून एक पॉम्पलेट आम्ही काढणार आहोत. आता सद्गुरू बसवलिंग शिवाचार्य गुरुमाऊलीचा भव्य मूर्ती राजस्थानमध्ये निर्माण होऊ लागलेले आहे. जवळजवळ मूर्ती कंप्लीट झाले. तर शिवरात्रीचा महापर्व पाहून त्या ठिकाणी मूर्तीचा प्रतिष्ठापना होणार आहे, शिवलिंगाचा प्रतिष्ठापना होणार आहे. तर एकमेव व्यक्ती आपल्याला 4 लाख रुपये गुरुमाऊलीचा मूर्तीला लागू लागलेले, त्यांनी एकमेव व्यक्ती त्यांनी दिलेले आहेत. ज्योती सूर्यकांत अलमाजे औराद यांच्याकडून ते सेवा आम्हाला प्राप्त झालेले आहे. व तसेच आमच्या TAMLOORचे एक सद्भक्त त्या शिवलिंगेश्वराच्या मूर्तीसाठी 1.5 लाख रुपये दिलेले आहेत. अजून एक भक्त आहे खंडाळा मुखेड तालुक्यातील, तिथला एक भक्त 1.25 लाख रुपये दिलेले आहे. अजून एक भक्त 21 किलो घंटी त्या ठिकाणी अर्पण केलेले आहेत, 21 किलो वजनाचा घंटी. अजून एक भक्त 3.5 फीटाचा त्रिशूळ आप्पा कितीही खर्च होऊ दे, 50 किलो लागू दे, 60 किलो पितळ लागू दे, मी त्याला द्यायला तयार आहे म्हणून एक भक्तांनी संकल्प त्या ठिकाणी केला. या प्रकारे अनेक भाविक त्या ठिकाणी सेवा करत आहेत आणि सुंकणे या गावातून सुद्धा आपल्याला काही ना काही त्या ठिकाणी सेवा लाभला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुमचा नाव राहून जाईल, एवढा अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी तुम्हाला बोलता बोलता तुम्हाला एक गोष्ट म्हटलं, अखंड शिवनाम सप्ताह केल्यानंतर आम्हाला काय फायदा आहे याबद्दल बोलत होतो. काय फायदा माहिती आहे का? तर अखंड शिवनाम सप्ताह केलेले फायदा म्हणजे आता मी 5-10 मिनिटापासून या ठिकाणी बोलू लागलो, तुम्ही ऐकू लागलात, एवढा वेळापुरता तुम्ही लेकराला विसरलेले आहे, बायकोला विसरलेले आहे, पैशाला विसरलेले आहे, शेतला विसरलेले आहे, विसरून आनंदानं बसलेले आहे की नाही? हेच तुमचा फायदा आहे, दुसरा कोणती फायदा पाहिजे तुम्हाला? गप्प बसणं बी फायदाच आहे, नाही तर उगाच चक्कर चालत राहते, काम न धाम, काहीतरी विचार काहीतरी विचार, डोकं फिरत राहते. काय मिळालं गेला तर मोबाईल घेऊन तर बसते, हे इकडं डोकं चालला गेलं तर मोबाईल घ्यायचं. एक माकड सुद्धा मोबाईल बघले, मी युट्यूब मध्ये बघितलं, असं पायावर पाय घालून माकड तू हे बघू लागलेत काय मोबाईल युट्यूब बघलेले ते माकड. काय सांगावं तुम्हाला, तर सांगायचं असा अवस्था होऊन गेले. आता माणसाचा गरजच नाही, बोलायचं गरज नाही. एवढा भाग्यशाली तुम्ही आहात, 2-3 तास या ठिकाणी मोबाईल विसरून तुम्ही बसला म्हटलं तर तुमच्या एवढा भाग्यशाली या जगामध्ये मिळणं मुश्किलच. आणि स्विच ऑफ करून ते बी स्विच ऑफ केले ते हा चालूच आहे, सायलेंट मोड मध्ये हळू बोलले. काल रात्री ह्याला गेलतो कोणता खानापूरला, मला येऊन झोपायला 1:30 वाजले रात्री आणि सकाळी 3 वाजता उठलो, फक्त 2-2.5 तास मी तेवढंच झोपलो. अजून डोळा भगभग करलं. हे चंदूच तर कंटिन्यू कुठपर्यंत आलं, कुठपर्यंत आलं, आलो गळ्यापर्यंत, कुठपर्यंत चालूच होतं त्याचे. तेव्हाच 10 वाजता संपले बाप्पा तुमच्या म्हणून किती वाट बघाव. आता आलं तर आलं इथं, त्या बाहेरून इथं यायला सुद्धा 15 मिनिट लागते मला, फक्त पायाच धरतात माझं, काय करावं, मला येऊ जाऊ देत नाही. म्हणून त्या ठिकाणी पब्लिक येऊन बसले होते, त्यांना ओलांडून येण्यासाठी अवघड झालेले. तुम्हाला काय बोलत होतो, मला त्याला काय बोलत होते तुम्ही? आडवा आले येता येता, फायदा तर झाला तेव्हाच. हा गप बसलेले ते झालं फायदा. दुसरं काहीतरी म्हणत होतो, विसरून गेलो मी. तर असो, तर या मंगलमय प्रसंगी जो वेळाचा जो अभाव आहे, रात्री खारापूरचं गोष्ट बोलत होतो, लक्षात आलं का? मीच आठवण करत होतो, तुम्ही थोडं आठवण करा. मी बोलत चालू होत, मग तुम्ही काय म्हणल्या, सगळं विसरून जा म्हणले, आम्ही विसरून गेले महाराज. विसरून बसणे बी मोठी गोष्ट आहे ना. रात्री 12:30 वाजता फोन आला, त्यांनी आण ठेवली होती ते एक माणसाचं वाजलं. मी म्हटलं बायको तुमची आठवण काढत असेल, गेली तिकडीच पत्ताच नाही. तर बापू तुला आठवण काढणारे बायको, तर आम्हाला कोण आठवण का? 12 वाजला तर काय, 1 वाजला तर, 2 वाजला तर काय, झोपायला या महाराज म्हणणारे कोण आहेत आम्हाला, आमचे विचार कोणी करणार नाही म्हणलं. नाही हो, देव तुमचा विचार करते म्हणले ते. <laughs> देव तुमचा विचार करते म्हणजे काळजी घेणारे, एवढं तुमच्या आपुलकीने वाट पाहणारे लोक राहतात. त्या प्रकारे आशुतोष भगवान भोलेनाथ त्यांच्याकडे आपलं लक्ष असल्यानंतर आम्हाला काही ऊर्जा कमी पडत नाही. तर अशा प्रकारच्या शंभो भगवंत आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये सुखशांती समृद्धी आयुष्य आरोग्य ऐश्वर तुम्हाला कृपा करो आणि असाच सेवा करण्याच्या शक्ती सद्बुद्धी निरंतर तुमच्या असावं. एक वर्षाच्या गोष्ट नाही, किती वर्षाचं आहे हो सप्ताह? 23 वर्षापासून अखंडपणे या ठिकाणी आपला सेवा चालू आहे. असाच चालू तुमचा सेवा असावा. यावर्षी सुद्धा तुमच्या बघून आम्ही बी शिकलो. आलं का लक्षात? कीर्तन कॅन्सल केलेले आहे आम्ही बी. कीर्तन का कॅन्सल केले म्हणून भजन मंडळी मला भांडण करायला लागले. मी म्हणलं फक्त भजन मंडळी तेवढं उभा राहू लागलेत, कोणी कीर्तन ऐकायला तयार त्या ठिकाणी नाही. मग एवढा पैसा खर्च करून त्या कीर्तनकाराला बोलून मतलब का राहणार आहे? म्हणून मी विचार केलं 7 ते 9 पर्यंत शिवकथा ठेवायचा आणि 1-1.5 तास शिवकथा होईल, तदनंतर अर्धा पाऊण तास गुरु महाराजांचा अमृत उपदेश होईल आणि ऐकणाऱ्यांच्या संख्या भरपूर त्या ठिकाणी आपल्या सानिध्यात राहतील. असा 10च्या अगोदर प्रसादाचा व्यवस्था, कीर्तनचा व्यवस्था, शिवकथाचा व्यवस्था, प्रवचनाचा व्यवस्था 10च्या अगोदर बिलकुल क्लिअर. तर तुम्हाला बी समाधान, आम्हाला समाधान. रात्री 12 वाजता मला बोलू लागलेत आणि ते 12 वाजता मला झोप, रात्रभर झोप नको, इळभर लोक बसू देत नाही, रात्रभर हे झोपू देत नाही. म्हणून 7 दिवसामध्ये आमचं तब्येत बिघडून चालले. म्हणून यावर्षीचा थोडासा आम्ही परिवर्तन केलेलं आहे. परमरस्य पारायण जसं तुम्ही ठेवलेलं आहे, पारायण राहणार आहे, शिवपाठ राहणार आहे, सगळ्या गोष्टी राहणार आहे, फक्त मात्र कीर्तन मात्र नाही, प्रवचन मात्र राहणार आहे. त्यांनी म्हटले आप्पा तुम्ही 2-2 तास तुम्ही प्रवचन केलं तर चालते हो, परंतु आम्हाला कीर्तनच लई टेन्शन चाललं म्हणून मला ते आमच्या TAMLOORचे महाराज. म्हणजे कीर्तन असं आहे, एक संगीतमय वातावरण, म्हणजे त्याला एक आवड पाहिजे.
आवड असल्याशिवाय त्या ठिकाणी गोडी लागत नाही. म्हणून पब्लिक असेल तर कीर्तनकारला वाटते की मस्त सांगण्याचे इंटरेस्ट तयार तयार होते. इंदुरीकर महाराज बघा, 20-20 हजार, 25,000 पब्लिक राहतात, ते काही बी बोलते, काय चालते त्याला, आलं का? ऑटोमॅटिक तोंडातून शब्द निघत राहतात. चार माणसं बसल्यानंतर काय सांगायचं असते, सांगू शकत नाही. म्हणून ते येणाऱ्या कीर्तनकार म्हणतात, "आप्पा, तुम्ही सगळ्याकडे येता आणि सगळे एवढा प्रचार करता, तुमच्या गावामध्येच पब्लिक नाही, आमचा अपमान होऊन चालले तिथं." म्हणून आम्ही काय विचार केलो, 7 ते 9 ते कार्यक्रम ठेवलेले आहे. तर इथून मधून तिथपर्यंत चंदू म्हणत होते, "आप्पा, तुम्ही तिथपर्यंत हिरोहोंडा गाडी घेऊन या." मी म्हटलं, एवढं ऊन आहे, खाली वाळू आहे, रपा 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 उन्हामध्ये इथपर्यंत येऊन आता तुम्हाला प्रवचन सांगणं म्हणजे अवघड आहे. मी म्हणलं, चक्रीवादळ झालं तर झालं म्हणून गाडीमध्ये फिरून फिरून इथपर्यंत आलो. गाडीमध्ये 20 मिनिटं, 20-25 मिनिटामध्ये मी इथे येऊन पोहोचलो, परंतु या वाळूमध्ये अर्धा घंटा लागत होती की काय की चलत यायला, तरी सुद्धा अजून चलत जावं लागत होतं मजबुरीनं. म्हणून तर वेळाच्या आत आम्ही इथं आलेले आहे. तर असंच सेवा करण्याच्या शक्ती आम्हालाही सुद्धा गुरुमाऊलीचा आशीर्वाद निरंतर लाभावा. आणि शिवरात्रीच्या उत्सवाच्या निमित्ताने दर दिवस त्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. तुमचेही सुद्धा आगमन होणं फार गरजेचे आहे, एवढा अपेक्षा व्यक्त करतो. दोन शब्द या ठिकाणी विराम करू. सांब जय नमः पार्वती, हर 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 हर.